लोकनिर्णय महाराष्ट्राचा. श्रोते हो, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी राज्यात सुरू झाली आहे. राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातील परिस्थिती कशी आहे, कुठून कोण निवडणूक रिंगणात उतरलंय, निवडणूक लढवण्याविषयी उमेदवारांची भूमिका काय, राजकीय विश्लेषकांचं मत काय, स्थानिकांच्या अपेक्षा काय, याचं विश्लेषण करणारा कार्यक्रम लोकनिर्णय महाराष्ट्राचा आकाशवाणी आपल्यासाठी घेऊन आली आहे. या अंतर्गत आज आपण ऐकणार आहोत बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा आढावा.
बुलडाणा लोकसभा मतदारसंघात बुलढाणा, चिखली, मेहकर, सिंदखेड राजा, खामगाव, जळगाव जामोद असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातच तेरा तालुके असलेला बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मलकापूर विधानसभा मतदारसंघ हा रावेर लोकसभा मतदारसंघात येतो. मलकापूर विधानसभा मतदारसंघातील नांदुरा आणि मलकापूर हे दोन तालुके रावेर लोकसभा क्षेत्रात येतात. बुलढाणा जिल्हा हा दोन लोकसभा मतदारसंघात विभागलेला आहे. वर्ष एकोणीसशे ऐंशी पासून दोन हजार नऊ पर्यंत हा बुलढाणा लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जाती मागासवर्गीय उमेदवारांसाठी राखीव होता. त्यावेळी काँग्रेसचे नेते बाळकृष्ण वासनिक हे खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर त्यांचेच पुत्र मुकुल वासनिक हे सुद्धा याच लोकसभा मतदारसंघामधून लोकसभेवर निवडून आले. त्यावेळी केंद्रात माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या मंत्रिमंडळात मुकुल वासनिक यांनी क्रीडा मंत्रालयाची धुरा सांभाळली होती. मात्र नव्वदच्या दशकानंतर या मतदारसंघात एक वेळ भाजपचे सुखदेव काळे हे खासदार झाले. पुन्हा काँग्रेसनं सत्ता काबीज करत हा लोकसभा मतदारसंघ स्वतःकडे घेतला. मात्र एकोणीसशे पंच्याण्णवला राज्यात भाजपा शिवसेना युतीचं सरकार आल्यानंतर हा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेकडे गेला. मात्र त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंतचा कालावधी वगळता या कार्यकाळात शिवसेनेचे आनंद अडसूळ खासदार म्हणून निवडून आल्यानं या मतदारसंघावर शिवसेनेनं आपली पकड घट्ट केली. दोन हजार नऊ साली बुलढाणा लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गातून खुला झाल्यानं या मतदारसंघात दोन हजार नऊ पासून खुल्या प्रवर्गातील लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे प्रतापराव जाधव हे पंधरा वर्षांपासून तीन वेळा खासदार म्हणून प्रतिनिधित्व करत आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या सार्वत्रिक बुलढाणा लोकसभा मतदारसंघात एकूण सतरा लाख अठ्ठावन्न हजार नऊशे त्रेचाळीस मतदार होते. त्यापैकी अकरा लाख सतरा हजार चारशे शहाऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यामध्ये शिवसेना भाजपा महायुतीचे प्रतापराव जाधव यांना पाच लाख एकवीस हजार नऊशे सत्याहत्तर तर राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे नव्वद मतं मिळाली. तर वंचित बहुजन आघाडीचे बळीराम सिरस्कार यांना एक लाख बहात्तर हजार सहाशे सत्तावीस मतं मिळाली होती. विद्यमान खासदार प्रतापराव जाधव हे मोठ्या फरकाच्या मतांची आघाडी घेऊन विजयी झाले होते. तर दोन हजार चौदाच्या तुलनेत दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत दोन पूर्णांक अठरा टक्क्यांनी मतदानात वाढ झाली होती. दरम्यान इथल्या राजकीय परिस्थितीवर अधिक माहिती देत आहेत आमचे बुलढाण्याचे प्रतिनिधी सचिन ठाकरे.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात.
यामध्ये खामगाव, चिखली, बुलढाणा, जळगाव जामोद, मेहकर, सिंदखेड राजा या तीन ठिकाणी भाजपचे तर दोन मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे आमदार आहेत. त्यासोबतच सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे असल्याने सर्व मतदारसंघ महायुतीची बाजू भरभक्कम असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा, माळी, कुणबी, धनगर, कोळी, तेली, बंजारा, मुस्लिम, आदिवासी मोठ्या संख्येने आहेत. यासह बारा बलुतेदार ग्रामीण भागात आहेत. यावर वंचितचे वसंतराव मगर हे माळी समाजाचे तर महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव, महाविकास आघाडी उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, अपक्ष म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर, वन बुलढाणा मिशनचे संदीप शेळके लोकसभा निवडणुकीच्या मैदानात आहेत. हे सर्व उमेदवार मराठा समाजाचे आहेत. जिल्ह्यात मराठा मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे या मतविभागा मतविभाजनाचा फायदा कोणत्या पक्षाला मिळेल हे उमेदवारांच्या कार्यक्षमतेवर, जनतेच्या संपर्कावर अवलंबून असणार आहे. यासह जिल्ह्यातून सिंचन, टेक्स्टाईल पार्कची निर्मिती, कापसावर प्रक्रिया उद्योग असे उद्योग सर्वसामान्यांना अपेक्षित असताना ते पूर्ण झाले नाही. त्याच्या निर्मितीचे कामेही सुरू न झाल्याचे दिसत नसल्याने मतदारांमध्ये याबाबत फारसा मतदानाबाबतचा उत्साह दिसला नाही. तसेच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदार कुणाच्या पारड्यात मतं टाकतात हे येणाऱ्या काही दिवसात स्पष्ट होईल. आकाशवाणी बातम्यांसाठी सचिन ठाकरे, बुलढाणा.
सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या मतदार यादीनुसार बुलडाणा लोकसभा मतदारसंघात एकूण वीस लाख पंचावन्न हजार आठशे एकोणीस मतदार आहे. त्यापैकी दहा लाख शहात्तर हजार तीनशे एक्केचाळीस पुरुष मतदार तर नऊ लाख एकोणऐंशी हजार चारशे अठ्ठेचाळीस महिला मतदार आहे. तेहतीस मतदार हे तृतीयपंथी आहेत. बुलडाणा मतदारसंघामध्ये एकूण एक हजार नऊशे बासष्ट मतदान केंद्र आहे. बुलडाणा लोकसभा निवडणुकीसाठी एकोणतीस उमेदवारांनी बेचाळीस नामांकन अर्ज दाखल केले आहे. यात पाच उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र अपात्र ठरले आहे. एकूण पंचवीस उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र पात्र ठरले आहे. त्यापैकी चार उमेदवारांनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेतली असल्यानं एकवीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहे. सुरुवातीला बुलडाणा लोकसभा निवडणुकीमध्ये बंडखोरांनी चांगलीच आघाडी घेतली होती. त्यामध्ये महायुतीच्या वतीनं झालेल्या बंडखोरीमध्ये भाजपाचे लोकसभा प्रचार प्रमुख आणि माजी आमदार विजयराज शिंदे, शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी निवडणुकीमध्ये अर्ज भरले होते. त्यासोबतच महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे खामगाव विधानसभा प्रमुख ज्ञानेश्वर दादा पाटील यांनीही लोकसभा निवडणुकीसाठी आपला अर्ज दाखल केला होता.
बुलडाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या वतीनं शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे भाजपाचे विजयराज शिंदे माजी आमदार यांनी भरलेला अर्ज महायुतीसाठी समस्येचं कारण बनला. महायुती आणि महाविकास आघाडीच्या दोन्ही प्रमुख पक्षांच्या बंडखोर उमेदवारांची मनधरणी करण्यात पक्षश्रेष्ठी यशस्वी झाल्यानं दोन्ही प्रमुख पक्षांचे बंडखोर उमेदवारांनी आपापले अर्ज मागे घेतल्यानं प्रमुख पक्षांचे उमेदवारांना काहीसा दिलासा मिळाला. निवडणुकीत प्रमुख लढत ही महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी वाटत असली तरीही अपक्ष उमेदवार किती मतं घेतात यावर विजयाचं समीकरण ठरणार आहे. बुलडाणा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही दुसऱ्या टप्प्यात होणार असून सव्वीस एप्रिलला मतमोजणी होऊन चार जूनला निकाल जाहीर होईल. दरम्यान गेल्या पंधरा वर्षात या मतदारसंघामध्ये झालेल्या विकास कार्याबद्दल माहिती देतानाच निवडणुकीमध्ये लढण्यामागील आपली भूमिका विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केली आहे.
हे बघा, बुलढाणा जिल्हा लोकसभेची निवडणूक मी खरं म्हणजे गेल्या दहा वर्षामध्ये भरोशावरच आम्ही ही निवडणूक लढत आहोत. गेल्या दहा वर्षामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये जवळपास नॅशनल हायवेची कामं माध्यमातून कॉन्क्रीट रोड मोठ्या प्रमाणात तयार झाले, समृद्धी महामार्ग पूर्ण झाला, शंभर वर्षापासूनची मागणी असणारा खामगाव जालना रेल्वे मार्ग आज राज्य आणि बऱ्हाणपूर खंडवा त्या ठिकाणी जात आहे. नदीजोड प्रकल्पाला सुद्धा मान्यता केंद्र आणि राज्यानं दिलेली आहे. अठ्ठ्याऐंशी हजार कोटीचा तो प्रकल्प आहे, त्याला दोन हजार कोटी रुपये दिलेले आहेत. हे जे शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न, जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न त्या ठिकाणी दहा वर्षात आम्ही मार्गी लावले, त्यामुळे जनता अतिशय आमच्यावर समाधानी आहे आणि विकासाचे मुद्दे घेऊनच आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
मतदारांच्या समोर आपलं कोणतं व्हिजन ठेवलेलं आहे आपण एकंदरीत?
यापुढे मतदारांच्या समोर एक खामगाव जालना रेल्वे मार्ग पूर्ण करून घेणे आणि नदीजोड प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करून वैनगंगा ते नळगंगा, पैनगंगा, खडकपूर्णा या नद्यांच्या परिसरामध्ये पाणी आणून बुलढाणा जिल्ह्यातली सत्तर टक्के जमीन बारमाही पाण्याखाली आणणं हे सगळ्यात मोठं व्हिजन आम्ही पुढच्या पाच वर्षासाठी ठेवलेलं आहे.
तर जनतेनं गेली पंधरा वर्ष बुलढाणा शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये विशेष अशी कोणतीही विकास कामं बघितली नाही असा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडकर यांनी या निवडणुकीत लढण्याची त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे.
की मागील पंधरा वर्षामध्ये या खासदारांना जे प्रश्न प्रलंबित ठेवले त्यामध्ये प्रामुख्यानं या जिल्ह्यामध्ये असा एकही उद्योग आणला नाही की ज्या ठिकाणी दोन ते तीन हजार तरुणांना, बेरोजगारांना नोकरी मिळेल. या जिल्ह्यामध्ये अत्यंत ऐतिहासिक असे स्थळ आहेत. लोणार सरोवर हे जागतिक दर्जाचं सरोवर आहे. ते जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाचं, आशिया खंडामध्ये तीस, जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाचं आणि आशिया खंडामध्ये पहिल्या क्रमांकाचं सरोवर आहे. त्या ठिकाणी आई जिजाऊंचं जन्मस्थळ आहे, जन्मस्थळ आहे मातृतीर्थ जिजाऊ जन्मस्थळ सिंदखेड राजा येथे आहे. कुठेतरी त्याचाही विकास नाही, लोणार सरोवराच्या पर्यटन केंद्राचाही विकास नाही. विदर्भाची पंढरी म्हणून संत गजानन महाराजांच्या शेगावला ओळखलं जातं, त्या ठिकाणी सुद्धा विकास आराखडा तर मंजूर झाला, परंतु कुठल्याही प्रकारचा विकास पाहायला नजरेनं दिसत नाही. असे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. खामगाव जालना रेल्वे मार्ग हा आमच्या जिल्ह्याच्या दृष्टीनं कळीचा मुद्दा आहे. सिंचन प्रकल्पाला पाहिजे तशी गतीने आमच्या घाटाखाली एक जिगाव सिंचन प्रकल्प आहे, त्या प्रकल्पाद्वारे एक लाख हेक्टर सिंचन क्षमता असलेला हा प्रकल्प आहे. परंतु दहा वर्ष झाले सुरू होऊन, आता हा काय पन्नास वर्षांना कंप्लीट होणार आहे का? म्हणून कुठेतरी असे अनेक प्रश्न या जिल्ह्याच्या जिव्हाळ्याचे आहेत, ते सगळे सोडवण्यासाठी या जिल्ह्याचा जो अविकसितपणाचा अनुशेष आहे तो भरून काढण्यासाठी म्हणून माझी लढाई आहे.
तर या मतदारसंघात अपक्ष म्हणून लढणारे उमेदवार रविकांत तुपकर यांनी जनता प्रस्थापित राजकारणाला कंटाळली असल्याचं सांगितलं आहे.
मुळामध्ये प्रस्थापित नेत्यांच्या बद्दल सामान्य माणसाच्या मनामध्ये प्रचंड राग आहे. स्वतःच्या सोयीसाठी स्वतःच्या भूमिका हे बदलतात, त्यामुळे सामान्य माणसाचा यांच्यावर विश्वास राहिला नाही. सरकारच्या ज्या रुटीन योजना असतात तेच ते सांगतात की हे आम्ही केलं, ते आम्ही केलं, पण काही नाही. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे, शेतमजूर भूमिहीन मरणाच्या दारात उभा आहे आणि शहरात राहणारा नागरिक सुद्धा अस्वस्थ आहे. अंगणवाडी सेविका भगिनी आमच्या परेशान आहे, आशा वर्कर परेशान आहेत, कंत्राटी कर्मचारी परेशान आहेत. तो एक मुद्दा महत्वाचा आहे. E P S ninety five सेवानिवृत्त झाल्यानंतर महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना अतिशय तोकडी पेन्शन मिळते, त्यांचाही मुद्दा महत्वाचा आहे. व्यापाऱ्यांचा जीएसटीचा प्रश्न आहे, राहणाऱ्या नागरिकांचा महागाईचा प्रश्न खूप महत्वाचा आहे. लोकांनीच माझी निवडणूक हाती घेतलेली आहे आणि जनता ज्यावेळी एखादी निवडणूक हाती घेते तेव्हा निकाल हा ऐतिहासिक लागत असतो. हा या महाराष्ट्राचा आणि देशाचा इतिहास आहे. लोकांनीच ही निवडणूक ताब्यात घेतलेली आहे. त्यामुळे आता ही निवडणूक रविकांत तुपकरची एकट्याची राहिली नसून बुलढाणा जिल्ह्यातल्या सामान्य जनतेची ही निवडणूक झालेली आहे. आमचं विजन आहे की शेगावला विमानतळ झालं पाहिजे. विमानतळ झालं की कंपन्या येतील, कंपन्या आल्या की इथं तोरण पोरांना रोजगार मिळेल, सिंचनाची सोय झाली पाहिजे, गावागावात धरणं झाले पाहिजे, दूध डेऱ्या, सूतगिरण्या, कारखाने उभे झाले पाहिजे, ऊसाचं क्षेत्र वाढलं पाहिजे, कृषी प्रक्रिया उद्योग वाढले पाहिजे, इथल्या इथं तरुणाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. त्याचबरोबर सिंदखेड राजा, लोणार, शेगाव, सैलानी, संत चोखामेळा ही जी काही ऐतिहासिक स्थळं आहेत, पर्यटन स्थळ आहेत, याचा विकास झाला पाहिजे, हे आमचं स्वप्न आहे. दुसऱ्या बाजूला सोयाबीनला चांगला भाव, कापसाला चांगला भाव, सिंचनाच्या व्यवस्था, आर्थिक स्तर लोकांचा उंचावला पाहिजे, याला म्हणतात विकास. विद्यमान खासदारांनी सभागृहामध्ये सामान्य माणसाच्या प्रश्नावर कुठे आवाज उचलला नाही, त्यामुळं सामान्य माणूस अस्वस्थ आहे आणि लोकांना आपल्यासाठी भांडणारा लढणारा माणूस पाहिजे. बावीस वर्ष झाले मी शेतकरी, कष्टकरी, भूमिहीन, शेतमजूर, शहरातल्या नागरिकांसाठी संघर्ष करतो आहे. अनेक वेळा पोलिसाचा मार खाल्ला, लाठ्या काठ्या खाल्ल्या, तुरुंगवास भोगला. हा संघर्ष बुलढाणा जिल्ह्यातली जनता माझा वाया जाऊ देणार नाही. जे आमचं रक्त सांडलंय, आमच्या अंगावर जे वळ उमटले पोलिसांच्या दंड्यांनी, याचा बदला बुलढाणा जिल्ह्यातली सामान्य जनता
ही शंभर टक्के सव्वीस तारखेला घेणार. बुलढाणा जिल्ह्यात जो मागासलेपणाचा आणि आत्महत्येचा कलंक लागलेला आहे, हा कलंक पुसण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आम्हाला करायचंय. मी शंभर टक्के सांगतो, बुलढाणा जिल्ह्याचं नाव भारतभर अभिमानानं उंचावेल. एक विकासाचं मॉडेल बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्ही तयार करू असं माझं स्वप्न आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, सर्वसामान्य जनता माझ्याबरोबर आहे.
बुलडाणा जिल्ह्यामध्ये खामगाव तालुक्यातील ज्ञानगंगा प्रकल्प असल्यानं शासनाच्या या प्रकल्पामुळे शेकडो हेक्टर जमीन पाण्याखाली आल्यानं शेतकरी वर्गाला याचा मोठा फायदा होताना दिसत आहे. खामगाव, बुलडाणा आणि मलकापूर ही शहरं औद्योगिक वसाहतीसाठी प्रसिद्ध आहे. खामगाव शहर हे जिल्ह्यातील लोकसंख्येत सर्वात मोठं व्यापारी शहर असून या ठिकाणी मोठी औद्योगिक वसाहती आहे. मात्र खामगाव शहराला मुख्य रेल्वे लाईन नाही. त्यामुळे विदर्भापासून मराठवाड्याला जोडणारा खामगाव जालना रेल्वे मार्गाचं काम अद्याप झालेलं नसलं तरी नुकत्याच झालेल्या मुंबई इथल्या अधिवेशनात राज्य शासनानं या रेल्वेसाठी पन्नास टक्के वाटा देण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे जिल्ह्यात मोठा उद्योग सुरू झाल्यास बेरोजगारांच्या हाताला काम मिळू शकेल अशी आशा जिल्हावासियांकडून व्यक्त होत आहे. अशाच काही अपेक्षा या मतदारसंघातील नवमतदारांनी व्यक्त केल्या आहे.
माझं नाव सचिन गजानन दांदडे. मी घारोड, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथील एक मतदार असून बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील माझं मत देऊन मतदान करण्याचा हक्क बजावणार आहे. देशाच्या संविधानात्मक पदाला न्याय देण्यासाठी भारतीय राज्यघटनेने मला जो अधिकार दिला त्या मतदानाला खूप महत्त्व आहे. येत्या सव्वीस एप्रिलला बुलढाणा लोकसभा मतदारसंघाकरिता मतदान होईल. मी त्या लोकशाहीच्या दृष्टीने तसेच सार्वभौमत्वाला अनुसरून न्याय देत आमच्या जिल्ह्याच्या विकासासाठी काम करणाऱ्या उमेदवाराला मी माझं मतदान करणार आहे.
येत्या सव्वीस एप्रिलला मतदान करून आपल्या संविधानात्मक अधिकाराचा वापर नागरिकांनी जास्तीत जास्त करणं गरजेचं आहे. लोकनिर्णय महाराष्ट्राचा या कार्यक्रमाअंतर्गत आत्ताच आपण ऐकला बुलढाणा जिल्ह्याचा आढावा. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे. निवेदन केलं होतं हेमांगी कुलकर्णी यांनी.
हा कार्यक्रम आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाद्वारे सादर करण्यात आला. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलसह आकाशवाणीच्या विविध प्रादेशिक वृत्त विभागांच्या सोशल मीडिया आणि यूट्यूबवरही हा कार्यक्रम ऐकता येईल. तेव्हा ऐकायला विसरू नका लोकनिर्णय महाराष्ट्राचा, दररोज संध्याकाळी सव्वा सात ते साडेसात वाजेदरम्यान. नमस्कार.